महत्वाची बातमी आहे सर्वांसाठी. आता महाराष्ट्रावर मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट घोंगावत आहे. तब्बल 17 जिल्ह्यांना सर्वात मोठा धोका निर्माण झालाय. त्यामुळेच आता सरकारने आपत्कालीन नंबर देखील जारी केलेला आहे. महाराष्ट्रात अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता असून 7 जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान आता या सर्व पार्श्वभूमीवर सरकारकडून 17 जिल्ह्यांसाठी आपत्कालीन नंबर जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलेला आहे. राज्यात पावसामुळे हाहाकार उडालाय. दरम्यान चिंतेची बाब म्हणजे पुढील 24 तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. IMD कडून राज्यातील 7 जिल्ह्यांना रेड अलर्ट तर उर्वरित सर्व जिल्ह्यांना हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पुढील 48 तास राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज हवामान विभागाकडून मुंबई, ठाणे, जालना, रायगड, पालघर, नाशिक आणि पुणे या 2 जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा आहे. दरम्यान आता मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट येण्याचा धोका निर्माण झालाय. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह सुरू असलेला मुसळधार पाऊस असा सुरू राहिल्यास राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. पुरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. संभाव्य परिस्थिती लक्षात घेता 17 जिल्ह्यांसाठी आपत्कालीन संपर्क क्रमांक जारी करण्यात आलेले आहेत. यासोबतच मंत्रालयातील 24/7 कार्य केंद्र क्रमांक 1022 22027 99002 या आपत्कालीन परिस्थितीवरील क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन शासनाकडून करण्यात आलेलं आहे. दरम्यान पुढील काही तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. आधीच काही जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. जर पाऊस असाच राहिला तर पूरस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे अतिमहत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरातच थांबा असं आवाहनही शासनाच्या वतीनं करण्यात आलंय. राज्यात पावसामुळे मोठं नुकसान झालेलं असून हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. याचा शेतकऱ्यांना प्रचंड फटका बसलाय. शासनाकडून युद्ध पातळीवर मदत सुरू करण्यात आलेली आहे. आपत्कालीन नंबर हे आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेले आहेत. मदत लागल्यास तुम्ही इथून नंबर घेऊ शकता.